मी मराठी भाषेत बोललो, जागावाटपावर प्रश्न विचारताच अजितदादा भडकले. महायुतीच्या जागावाटपावर मुंबईत अमित शहा यांच्या उपस्थितीत खलबतं झाली. 48 जागांच्या वाटपावर मुख्यमंत्री शिंदे, फडणवीस आणि ajitpawar यांच्यासोबत 3 राऊंडची बैठक झाली आणि आता अंतिम शिक्कामोर्तब भाजपच्या केंद्रीय निवड समितीच्या बैठकीत होणार आहे. असे असताना लोकसभा निवडणुकीत महायुतीमध्ये कुठल्या पक्षाला किती जागा मिळणार या संदर्भात अनेक तर्कवितर्क लढवले जात आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याला 2-3 जागा येणार अशी चर्चा आहे. या संदर्भात ajitpawar यांना माध्यमांच्या प्रतिनिधींनी सवाल केला असता ajitpawar काहीसे भडकले. ajitpawar यावर उत्तर देताना म्हणाले, मी सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल, eknathshinde, devendrafadnavis आणि चंद्रशेखर बावनकुळे आम्ही येत्या 2 दिवसात एकत्र बसून जागा वाटपात निर्णय घेऊ, असं अजितदादा पवार म्हणाले.
की आम्ही प्रफुल्ल पटेल, मी आणि सुनील तटकरे, तसंच एकनाथराव शिंदे आणि देवेंद्रजी, चंद्रशेखर बावनकुळे आम्ही एकत्र 2 दिवसात बसतोय आणि त्याच्यातनं आमचा जागा वाटपाचं अंतिम होईल.
दादा, महायुतीमध्ये काही शिंदेगटच्या आमदारांनी आरोप केला की भाजप केसांना गळा कापत आहे.
नाही, मला त्याच्याबद्दल हो का, तुम्ही ना माझ्या पक्षाच्या बद्दल मला प्रश्न विचारा, त्याच्यामध्ये इतरांचं वेगवेगळे राजकीय पक्षाच्या लोकांनी नक्की काय सांगितलंय त्याला मी त्यांना उत्तर द्यायला बांधील नाहीये.
दादा, तुमच्या पक्षाला किती किती
आम्ही आज NDA मध्ये आहोत. NDAतल्या सगळ्या घटक पक्षांनी एकमेकाचा आदर ठेवला पाहिजे, एकमेकाला मान दिला पाहिजे, एकमेकाला सहकार्य केलं.
तुमच्या किती गट जागेवर दावा आहे आणि
आम्ही ज्यावेळेस एकत्र चर्चेला बसू त्यावेळेस आम्ही सांगू.
विदर्भात किती अपेक्षित आहे तुम्हाला?
दादा, किती
आम्ही एकत्र बसल्यावर सांगू. मी आता काही तुम्हाला सांगत बसणार नाही,
दादा, भुजबळ साहेब
किती हरीश हरीश
कारण तुम्हीच जे वेगवेगळे. हा, मग भुजबळ साहेब आमचे, एक मिनिट, भुजबळ साहेब हे आपले राष्ट्रवादीचे प्रमुख एक सहकारी, त्यांनी त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे, ते पेपरला बातमी आलेलेच आहे.
दादा, 4 की 5 किती जागा आहे?
जेवढे शिवसेनाला मिळणार तेवढेच आम्हाला मिळणार असं म्हटलंय त्यांनी.
गडचिरोलीवरून धर्मराव बाबा आत्राम यांनी इच्छा व्यक्त केली, तुम्ही कमळावर लढवणार त्यांना की घड्याळीवर लढवणार?
आम्ही राष्ट्रवादीत आहोत, आमचं घड्याळ चिन्ह आहे. तुम्ही कारण नसताना पत्रकार मित्रांना काय 24 तास बातम्या चालवायच्या असतात म्हणून काही विचारत असतात आणि काही म्हणजे अधिकार आहे काय विचारायचा. आम्ही आमच्या पक्षाच्या चिन्हावर जेवढे जास्तीत जास्त उमेदवार लढवता येईल तेवढे लढवण्याचा ठरवलं.
भंडारा गोंदिया, प्रफुल्ल पटेल साहेबांच्या भाषणात अप्रत्यक्ष दावा केला तुम्ही भंडारा गोंदियावर.
सर, शरद पवार म्हणाले की आम्ही सर शरद पवार
अरे मग दावा करायला तुम्हाला काय वाईट वाटतं? दावा करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे. शेवटी NDA ठरवेल ना एकत्र बसून कुठल्या करायच्या काय. यंदाच्या वेळेस तिसऱ्यांदा देशाचं पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना करण्याच्या करता महाराष्ट्रातल्या 48 जागांपैकी जास्तीत जास्त जागा त्या कशा युतीला मिळतील, हा आमचा प्रयत्न आहे.
तर शरद पवार म्हणतात सुनील शेळके जे आहे, मी शरद पवार आहे, तुम्ही ओळखत नाही का माझ्या, कारण तुम्हाला हा काय?
मी अजून सुनीलशी त्याबद्दल बोललेलो नाही. मी आता तो प्रेस झाल्यानंतर सुनील शेळक्यांशी बोलून काय नक्की वस्तुस्थिती घडलेली आहे त्याची माहिती घेईन आणि मग त्याबद्दल माझं मत.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.